पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गुगल मॅपच्या आधारे उलवे येथे जाणारी सुसाट कार थेट खाडीत पडल्याची घटना शुक्रवारी पहाटे बेलापूरमध्ये घडली. घटनेच्या वेळी तिथे उपस्थित असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांनी वेळीच महिलेचे प्राण वाचवले. क्रेनच्या सहाय्याने खाडीतून कार बाहेर काढण्यात आली. गुगल मॅप लावून धावणाऱ्या वाहनांचे अपघात घडत असल्याचे प्रकार नेहमीच घडत आहेत. अशीच घटना नवी मुंबईत देखील शुक्रवारी रात्री एक वाजता घडली. एक महिला तिच्या कारने उलव्याच्या दिशेने जात होती. मात्र बेलापूर येथील खाडी पुलावर जाण्याऐवजी तिने पुलाखालील मार्ग निवडला. गुगल मॅपनुसार तिथे सरळ रस्ता असल्याचे तिला वाटले. मात्र तिची कार थेट ध्रुवतारा जेट्टीवर खाडीत कोसळली. हा प्रकार जवळच असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांच्या निदर्शनास आला. सागरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता महिला वाहून जात असल्याचे दिसून आले. त्यांनी त्वरित गस्ती व रेस्क्यू बोटीच्या सहाय्याने तिला वाचवण्यात यश मिळवले. गुगल मॅपच्या आधारे महिला कार चालवत होती. मात्र रस्ता संपून पुढे जेट्टी असल्याचे न कळाल्याने हा अपघात घडल्याचे महिलेने पोलिसांना सांगितले. दरम्यान सागरी सुरक्षा पोलीस चौकीच्या समोरच ही दुर्घटना घडल्याने वेळीच महिलेला मदत मिळून तिचे प्राण वाचले आहेत.